श्रीराम समर्थ. इंदूरमध्ये आगमन. हरिहाट संपल्यावर रोज फार लोक श्री महाराजांच्या दर्शनाला येऊ लागले. श्री महाराजांना निजायला आणि बसायला फुरसत मिळेना, म्हणून 4-6 दिवस गेल्यावर बरोबरच्या वैराग्यांना त्यांनी अमरकंटकच्या यात्रेला पाठवून दिले आणि त्या जमीनदाराचा व त्याच्या मंडळींचा निरोप घेऊन आपण स्वतः एक दिवस रात्री कुणाला न कळवता चालते झाले. श्री महाराज कलकत्त्याहून निघाले आणि बरेच दिवसांनी सातपुडा पर्वतापाशी आले. तेथून नर्मदेच्या काठाकाठाने त्यांचा प्रवास सुरू झाला. वाटेत त्यांना एक तरुण मुलगा भेटला. तो इंदूरचा राहणारा असून घरातून पळून आलेला होता. त्याच्याबरोबर स्वारी इंदूरला आली. यावेळी श्री महाराज काही विलक्षण अवस्थेत होते. सहज बोलता बोलता त्यांची समाधी लागत असे आणि अशी समाधी लागली म्हणजे त्यांचे शरीर लाकडासारखे होऊन पुष्कळ काळापर्यंत ते सांभाळावे लागे. इंदूरला गावाच्या बाहेर एका शेतामध्ये गायी चरत होत्या. जवळच एक पाण्याचे डबके होते. त्याच्या काठी श्री महाराज त्या मुलाशी बोलत बसले असताना त्यांची समाधी लागली. तो मुलगा तेथून पळून गेला. अगदी संध्याकाळ होऊन अंधार पडू लागल्यावर एक गवळी त्या वाटेने घरी चालला होता. डबक्याच्या चिखलामध्ये कोण बसले आहे हे पाहण्यासाठी तो जवळ आला. तेव्हा त्याने श्री महाराजांना त्या अवस्थेमध्ये पाहिले. गवळी थांबला आणि त्याने स्वच्छ पाण्याने श्री महाराजांना धुवून काढले आणि तेथून जवळ असलेल्या एका मारुतीच्या मंदिरामध्ये उचलून नेऊन ठेवले. इंदूरमध्ये एक श्रीमंत इनामदार होते. रोज संध्याकाळी ते गावच्या बाहेर फिरायला जात आणि त्या मारुतीचे दर्शन घेत, नंतर आपल्या बागेमध्ये विश्रांती घेत असत. नित्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी ते मंदिरामध्ये आले तेव्हा श्री महाराज त्यांच्या दृष्टीस पडले. हा कोणी सिद्ध पुरुष आहे असे वाटून त्यांनी त्यांना नमस्कार केला. इथे बसण्यापेक्षा आमच्या बागेत राहायला या, अशी इनामदारांनी विनंती केल्यावरून श्री महाराज त्यांच्याबरोबर बागेमध्ये गेले. तो गवळी नियमाने येऊन श्री महाराजांचे दर्शन घ्यायचा आणि सकाळ संध्याकाळ आपल्या गाईचे धारोष्ण दूध त्यांना प्यायला द्यायचा. इंदूरमध्ये श्री महाराजांचे जे शिष्य झाले त्यांच्यामध्ये हा पहिला हो आणि निष्ठेच्या दृष्टीने देखील त्यांचा नंबर पहिला. इनामदार घरी गेले. जेवणखाण झाल्यावर त्यांनी आपल्या बायकोला श्री महाराजांविषयी सांगून त्यांच्या दर्शनाला जाण्यास सुचविले. या बाईचे नाव जिजीबाई. ही मोठी विलक्षण बाई होती. घरामधले नोकर चाकर तिला भिवून असत, यात काही नवल नाही. पण स्वतः इनामदार व त्यांचे मित्र देखील तिला वचकून असत. ती नवऱ्याला म्हणाली, कशाला त्या बैराग्याला बागेमध्ये आणला? हे मैले बैरागी फार लबाड असतात. थांबा, मी त्याची चांगली परीक्षा करते. ती तो सही सलामत सुटला तरच मी त्याला नमस्कार करीन. बायकोचा स्वभाव अगदी बरोबर माहीत असल्यामुळे हे ऐकून बिचारा इनामदार चूप बसला. दुसरे दिवशी जिजी बागेत गेली आणि श्री महाराजांना एकदा नुसते बघून आली. तिसऱ्या दिवशी तिने लाल तिखटाचे 6 गोळे केले आणि ते घेऊन ती बागेत हजर झाली. श्री महाराज स्वस्थ बसले होते. ती त्यांच्याजवळ गेली आणि मोठ्याने ओरडली, अहो बैरागी बुवा, हे बघा, इनामदार साहेबांनी तुमच्यासाठी लाडू पाठवले आहेत, एवढे खा आणि पाणी प्या. श्री महाराजांनी हसून हात पुढे केला आणि जिजीने एक लाल गोळा त्यांच्या हातावर ठेवला. त्यांनी तो गोळा एखाद्या लाडूप्रमाणे खाऊन टाकला. जिजीने दुसरा एक गोळा पुढे केला, तोही त्यांनी खाल्ला. याप्रमाणे सगळे गोळे खाऊन टाकून श्री महाराज बोलले, माय, लाडू किती छान आहेत, मला आणखी दे. असे म्हणून त्यांनी पुन्हा आपला हात पुढे केला. तेव्हा ती लाजली आणि म्हणाली, आजचे लाडू संपले, उद्या आणखी काहीतरी खायला घेऊन येईन बरे का? जिजी घरी आली आणि दुसऱ्या दिवशी श्री महाराजांना काय खायला घालावे याचा सारखा विचार करू लागली. तिला वाटले की एखाद्या माणसाला पुष्कळ तिखट खाण्याची सवय असली तर त्याचे तोंड भाजत नाही, असे श्री महाराजांचे असेल, म्हणून त्यांनी तिखटाचे गोळे खाल्ले असतील. रात्रीचे 8 वाजून गेले होते व थंडी खूप वाढली होती. इतक्यात ऊब येण्यासाठी म्हणून स्वयंपाक्याने शेगडीमध्ये रसरशीत निखारे घातले आणि ती शेगडी जिजीबाईसमोर आणून ठेवली. त्या फुललेल्या निखाऱ्यांकडे पाहत असता तिच्या मनात एक भयंकर कल्पना आली. ती मनात म्हणाली, या बुवाने तिखटाचे गोळे गिळले काय? हरकत नाही, उद्या असले फुललेले निखारे मी त्याला खायला घालते, पाहते निखारे कसा गिळतो ते. हा विचार तिने पक्का केला आणि ती झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता निखाऱ्यासाठी लागणारे सर्व साहित्य घेऊन जिजी बागेमध्ये गेली. निखारे तयार होईपर्यंत तिने श्री महाराजांशी अघळपघळ गप्पा मारल्या. ते तयार झाल्यावर तिने ते जळते गोळे एका परातीमध्ये घातले आणि श्री महाराजांसमोर आणून ठेवले. त्यांना म्हणाली, बुवा, कालचे लाडू तुम्हाला कमी पडले, आज हा नवीन पदार्थ केला आहे, तो तुम्ही पोटभर खा. श्री महाराज तिच्याकडे पाहून हसले आणि एक एक निखारा चिमट्याने उचलून तोंडात टाकू लागले. याप्रमाणे परातीमधले सर्व निखारे खाऊन झाल्यावर ते जिजीला म्हणाले, माय, बरे लागतात, आणखी थोडे असले तर दे. हे शब्द बोलून जेव्हा पुन्हा त्यांनी हात पुढे पसरला तेव्हा तिचे तोंड खरखन उतरले. तिच्या तोंडाला कोरड पडली. तिचे हातपाय कापू लागले. श्री महाराजांचा जीव घेण्याचा आपण प्रयत्न केला ही जाणीव तिला स्पष्टपणे झाली आणि निखारे पचविणारा हा सिद्ध पुरुष आता आपले काय करेल या विचाराने तिची बोबडी वळली.
तिच्या डोळ्यातून पाणी उघडू लागले. महाराज, आपण माझे बाप आहात, मला क्षमा करा, मी आपल्याला शरण आले आहे, असे म्हणून तिने श्री महाराजांचे पाय धरले. श्री महाराज ढेकर देत तिला बोलले, बाळ, कोण मनुष्य कसा असतो हे आपल्याला कळत नाही, म्हणून अशा रीतीने आपण कुणाची परीक्षा करू नये. संतांची परीक्षा निराळी प्रकारे करावी. संतांची परीक्षा निराळ्या प्रकारे करावयाची असते. तरी पण झाले ते गेले, ते सगळे विसरून जा आणि आजपासून नामस्मरण करायला आरंभ कर. राम तुझे कल्याण करील हे निश्चित समज. नंतर जीजीने मोठ्या आग्रहाने श्री महाराजांना आपल्या घरी नेले आणि एखाद्या राजासारखी त्याची व्यवस्था केली. श्री महाराज गावामध्ये राहू लागल्यावर अनेक प्रकारचे लोक त्यांच्या दर्शनास येऊ लागले. जो परीक्षा करण्यासाठी येई त्याच्या मनातली खूण तिसऱ्यांजवळ बोलून दाखवीत, पण जो सद्भाव ठेवून येई त्याच्याशी तासनतास देवाच्या परमार्थाच्या नामाच्या गोष्टी बोलत. त्यांच्या भोवती पुष्कळ मुले जमत, ते देखील त्यांच्याबरोबर अनेक खेळ खेळत. त्यावेळी दर्शनाला येणाऱ्या लोकांचा फार त्रास होई. त्यावेळी ते घराबाहेर जात आणि रस्त्यावरून पळत सुटत. ते पळू लागले म्हणजे त्यांच्या मागे मुलेसुद्धा पळत. ही मुले त्यांना मोठ्या प्रेमाने गुंडोजी बुवा म्हणून हाक मारत. त्यांना एकटे कधीच सोडत नसत. श्री महाराज सर्व मुलांना नामस्मरण करायला लावून नाचायला शिकवीत. पण ती जेव्हा फार त्रास देऊ लागत तेव्हा दाट निवडुंगामध्ये किंवा काट्यांमध्ये जाऊन बसत. मग मुले हिरमुसले तोंड करून बाहेर उभी राहत आणि ओरडत, गुंडोजी बुवा, आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही, तुम्ही आमच्याकडे या. ती फार गयावया करू लागली म्हणजे श्री महाराज काट्यांमधून बाहेर येऊन धावत सुटत. रस्त्यावरून पळत असता गाडी आडवी आली तर तिला वाट न देता ते तिच्यावरून पलीकडे जात. तसेच जिन्यावरून खाली येताना पायऱ्यांवरून न उतरता एकदम धाडदिशी उडी मारीत ते. लवकरच श्री महाराजांचे नाव इंदूरमध्ये सर्वतोमुख झाले. त्यावेळचा इंदूरचा राजा शिवाजीराव होळकर यांचा बाप विशेष अडचणीत होता आणि म्हणून तो त्यांच्या दर्शनाला आला. श्री महाराजांच्या मनात त्याला भेटायचे नव्हते. श्री महाराज जीजीच्या घरच्या एका कुणबिणीचे लुगडे नेसले आणि तिला जोडीला घेऊन जात्यावर दळायला बसले. राजा आल्यावर इनामदारांनी त्यांचे स्वागत केले. सर्वजण बसले आणि मग राजाने विचारले, तुमच्याकडे जे सत्पुरुष आहेत त्यांचे दर्शन मला घ्यायचे आहे, ते कुठे आहेत? इनामदारांना श्री महाराजांनी आधीच पडवून ठेवले. त्याप्रमाणे ते बोलले, सरकार, ते आत्ता घरात होते, पण त्यांचा काही भरवसा नसतो, ते केव्हाही कुठेही पळून जातात. इतक्यात ते बाहेर पळून गेले. राजा बोलला, आम्ही त्यांच्या दर्शनासाठी येऊन गेलो हे त्यांना कळवा. इनामदार जी सरकार असे म्हणाले व राजा जाण्यास निघाला.
त्याच्या वाटेमध्येच श्री महाराज दळत बसले होते आणि मोठमोठ्याने ओव्या गात होते, परंतु त्यांच्या किंवा त्याच्याबरोबर आलेल्या कोणाच्याही लक्षात आले नाही. आणि म्हणून श्री महाराज प्रत्यक्ष घरात असून देखील राजाला त्या दिवशी दर्शन झाले नाही. राजा गेल्यावर घरामधली मंडळी हसू लागली. जिजी तर थक्क होऊन गेली. जिजीबाईला त्यावेळी 8-9 वर्षांची ताई नावाची मुलगी होती. श्री महाराज त्यांच्या घरी राहू लागल्यापासून दोघांची फार गट्टी जमली. ताईला त्यांचा लळा लागल्यामुळे तिला त्यांच्या वाचून चैन पडत नसे. अहोरात्र ती त्यांच्यापाशीच असायची. एके दिवशी सकाळी श्री महाराज ताईबरोबर खेळत बसले असता एक बैरागी त्यांच्या दर्शनासाठी आला. एखाद्या लहान मुलाप्रमाणे श्री महाराज त्या मुलीबरोबर खेळत आहेत हे पाहून तो संतापला आणि तोंडाने काहीतरी पुटपुटला, परत जाऊ लागला. इतक्यात श्री महाराजांनी त्याला मोठ्या प्रेमाने हाक मारली. त्याचा फार आदर सत्कार केला आणि येथे येण्याचे कारण विचारले. त्याने स्वतःची हकीकत सांगितली. ती अशी की बरेच वर्षापूर्वी तो कुटुंबवत्सल होता. पहिल्यापासून योगाची आवड असल्यामुळे संसारात असूनसुद्धा तो योगसाधना करीत असे. पुढे त्याची बायको वारली. काही कालाने त्याने संसार आपल्या मुलांच्या स्वाधीन केला आणि सर्व संग परित्याग करून गुरुच्या शोधार्थ तो हिमालयाकडे गेला. कर्मधर्म संयोगाने तेथे त्याला एक उत्तम योगी भेटला. गुरुजवळ 6 वर्षे अभ्यास केल्यावर गुरुने त्याला श्री महाराजांच्या खाणाखुणा सांगितल्या आणि इंदूरमध्ये त्यांना भेटण्याची आज्ञा केली. पुढचा मार्ग समजावून घ्यावा आणि तसा अभ्यास करावा हाच त्याच्या येण्याचा हेतू होता. परंतु तो हिमालयातून इतका लांब आला आणि त्यांना भेटण्यासाठी आला ते श्री महाराज लहान मुलीबरोबर खेळत बसलेले बघून आपण अयोग्य माणसाकडे आलो व आपले श्रम वाया गेले असे त्याला वाटले. म्हणून तो चिडला आणि आपल्या गुरूंनी आपल्याला असल्या माणसाकडे पाठविले तरी कसे हे त्याला कळेना. तरी आपण मुकाट्याने परत जावे आणि गुरुला भेटावे म्हणून तो आला तसाच परत निघाला होता. बैराग्याची ही हकीकत ऐकून श्री महाराजांनी त्याचा मोठा गौरव केला. त्याला म्हटले, आपण इथे आलात हे फार बरे झाले. आपण इथे आलात ते फार बरे झाले. मला योग बीग काही येत नाही, पण गुरुच्या घरी मी पडून होतो तेव्हा काही गोष्टी नजरेखालून गेल्या. त्यातल्या थोड्याशा सहज लक्षात राहून आठवत आहेत. त्यामध्ये तुम्हाला काही शिकण्यासारखे असेल तर बघा, असे बोलून त्यांनी ताईला जवळ बोलवले. तिच्या पाठीवर कौतुकाने थाप मारली आणि आसन घालून समाधी लाव असे तिला सांगितले. ताईने लगेच परकराचा काचा मारला. ती सिद्धासन घालून बसली आणि तिने डोळे झाकून 2-3 मिनिटे झाल्याबरोबर तिची समाधी लागली. 15 मिनिटांनंतर श्री महाराजांनी तिला ताई म्हणून हाक मारताच तिची समाधी उतरली. या मुलीला आपण प्रश्न विचारा असे त्या योग्याला सांगितले. त्याने तिला ध्यानधारणेसंबंधी अनेक प्रश्न विचारले.
आणि ताईने त्या सर्वांची खडाखड उत्तरे देऊन त्यांचे गाडे कुठे अडत होते तेही पण बरोबर सांगितले. हा सगळा प्रकार पाहून तो बैरागी थक्कच झाला आणि एकदम श्री महाराजांच्या पाया पडून त्यांना म्हणाला, महाराज, मला आपण क्षमा करा. आपल्या जवळच्या लहान मुलीसुद्धा इतका योग जाणतात, मग आपली अवस्था काय असेल? माझे पूर्ण समाधान झाले, मी आनंदाने जातो. श्री महाराजांनी त्याला 8 दिवस आपल्याजवळ ठेवून घेतले. आपण स्वतः त्याला योगाच्या क्रिया दाखविल्या आणि नंतर परत गुरुकडे पाठवून दिले. इंदूरमध्ये येऊन श्री महाराजांना 6 महिने होत आले होते. आता येथे जास्त राहण्याचे कारण नाही असे पाहून तेथून निघून जाण्यासाठी श्री महाराजांनी निमित्त काढले. एक दिवस रात्री 10 वाजता गवळी बुवा दर्शनासाठी आला. जिजीबाई त्याला म्हणाली, श्री महाराज आत्ताच जरासे पडले आहेत, उद्या सकाळी आलास तर नाही का चालणार? गवळी बोलला, हो चालेल ना, मी उद्या सकाळी येईन. माझे तसे काही काम नव्हते. तो तसाच परत घरी गेला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा जिजीबाईंच्या वाड्यात आला. श्री महाराजांच्या पायावर त्याने डोके ठेवले. तेव्हा श्री महाराज त्याला म्हणाले, अरे काल कुठे होतास? मी तुझी कितीतरी वाट बघितली. त्याने सहज उत्तर दिले, मी काल रात्री आलो होतो, पण आपण विश्रांती घेत होता म्हणून जिजींनी मला परत धाडले. झाले. लगेच श्री महाराजांनी उग्र रूप धारण करून जिजीवर ओरडायला सुरुवात केली. ते म्हणाले, मला इथे कैदेत ठेवले आहे, माझी कुणाशी भेट होऊ देत नाही, मला कुणाशी मोकळेपणाने बोलू देत नाहीत, मला जीव अगदी नकोसा झाला आहे, एक क्षणभर देखील मी आता इथे थांबणार नाही. असे खोटे आकांतांडव करून शेवटी म्हणाले, मी इथे पाणी सुद्धा पिणार नाही. हा पहा, मी असाच निघालो. ही सर्व गडबड ऐकून इनामदार आले. समोर हात जोडून उभे राहिले आणि श्री महाराजांची क्षमा मागू लागले. तेव्हा त्यांना श्री महाराज अगदी शांतपणे बोलले, मला आता जायला पाहिजे, मी पुन्हा लवकरच येईन. इतक्यात जिजूबाई आणि ताई दोघी आल्या व पाया पडल्या. त्यांना देखील तसे सांगून श्री महाराजांनी प्रेमाने सर्वांचा निरोप घेतला आणि लगेच इंदूर सोडले. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.